नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, उद्या भव्य बैलगाडी शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. वडकी हींदकेसरी मैदान बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं पारंपरिक टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदान उद्या 17 तारखेला वडकी हींदकेसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 वडकी हींदकेसरी मैदानासाठी सज्ज आहे. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकच चर्चा चालू आहे की मथुरचा पेहरा नक्की कोण आहे उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये, तर तेच तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये बिनजोडचा बेतज बादशाह मथुर 1001चा पेहरा नक्की कोण आहे, तर चला मग. तर म्हणजे बरेच दिवस झाले आता मथुर आपला सर्वांचा लाडका घाटावरती 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला नाही आणि उद्याच्या हिंदकेसरी मैदानासाठी बिनजोडचा बादशाह मथुर 1001 सज्ज आहे. आता मथुर सध्या घाटावरती आलेला आहे. उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदान गाजवण्यासाठी बिनजोडचा बादशाह मथुर 1001 सज्ज आहे. पब्लिकचं भितन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा बिनजोडचा बादशाह मथुर 1001. उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदान गाजवण्यासाठी मथुर आता सज्ज आहे आणि मथुरचा पेहराही फिक्स झालेला आहे. पण जेव्हा मैदानामध्ये गाडी आपल्याला पळताना दिसेल तो पेहरा आपण फिक्स समजायचा. आपण एक अंदाज लावू शकतो की वडकी हींदकेसरी मैदानामध्ये मथुरचा हाच पेहरा आहे. शुभम दादाने सांगितलं की व मथुर फॅन क्लब यांच्या मनातली जोडी वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पळणार आहे. तर कोणती जोडी मथुर फॅन क्लब यांच्या मनामध्ये होती तर तेच आपण बघूया. तर मंडळी, शुभम दादाने सांगितलं मनातली जोडी पळणार आहे वडकी हींदकेसरी मैदानामध्ये. तर आपण एक अंदाज लावू शकतो की येणाऱ्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि कॉकटेल आपल्याला पळताना दिसू शकते. मागच्या वर्षी मथुर आणि कॉकटेल पळाले होते, बऱ्यापैकी ती जोडी मैदानामध्ये चांगली पळाली होती. गुरु शिष्याची जोडी ती आहे, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका कॉकटेल हा शिष्य आणि कॉकटेलचा गुरु म्हणजेच मथुर. मैदानामध्ये आपल्याला येणाऱ्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये कॉकटेल आणि मथुरही पळताना दिसू शकते. मथुर आणि कॉकटेलची जोडी मैदानामध्ये तुफान आणि चांगली जबरदस्त पळते. या अगोदर बरेचसे टॉपच्या मैदानामध्ये मथुर आणि कॉकटेल पळालेले आहे आणि चांगल्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. नक्कीच उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि कॉकटेल जर पळाले तर आपल्याला जबरदस्त आणि चांगलाच कॉमबॅक मथुरचा दिसेलच. लाखो शरद प्रेमींची इच्छा आहे आता मथुरने वडकी हींदकेसरी मैदान धूमधडाक्यामध्ये गाजवायला पाहिजे आणि गाजविलंच. मथुर आणि कॉकटेल आपल्याला उद्याच्या हिंदकेसरी वडकी या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मथुर आणि कॉकटेल जर नाही पळाले तर सिरसोडीचा रायफल आणि आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 आपल्याला येणाऱ्या वडकी हींदकेसरी उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. सिरसोडीचा रायफल आणि मथुर 1001. सिरसोडीचा रायफल सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा आणि तुफान फॉर्ममध्ये पळून मैदानही गाजवतो असा शिरसोडीचा रायफल आणि आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मथुर सोबत कॉकटेल किंवा शिरसोडीचा रायफल या दोन्ही नंदीपैकी नक्कीच उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये एक नंदी 100% मात्र आपल्याला पळताना दिसणार आहे. कॉकटेल नाही तर शिरसोडीचा रायफल. कॉकटेलही मथुर सोबत चांगला जबरदस्त पळतो आणि शिरसोडीचा रायफलही चांगलाच पळेल उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये शिरसोडीचा रायफल आणि मथुर जर पळाले तर. पण मात्र दोन्हीपैकी एक पेरा 100% फिक्स आहे, शिरसोडीचा रायफल नाहीतर कॉकटेल, दोन्हीपैकी एक बैल नक्कीच उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरसोबत पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण पळेल उद्याच्या हिंदकेसरी वडकी या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर 1001 सोबत? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. माझ्या माहितीनुसार जास्त करून अंदाज आहे शिरसोडीचा रायफल आणि आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 उद्याच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पळण्याची शक्यता. नक्कीच गाडी अतिशय तुफान आणि सुंदर आणि गाडी जबरदस्त मैदानामध्ये पळेल. त्याच्या वडकी हींदकेसरी मैदानासाठी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001ला खूप साऱ्या शुभेच्छा. मथुरने धूमधडाक्यामध्ये आणि चांगल्या जबरदस्त वेगाने मैदान गाजवा हीच अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया लवकर पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.